लोणंद रेल्वे जंक्शन स्टेशनला पुणे मंडळ डीआरएम ऑफिस अधिकारी यांचा पाहणी दौरा संपन्न. आज पुणे मंडल डीआरएम ऑफिस अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी यांनी समक्ष येऊन कामकाजाची पाहणी केली. यावेळी प्रवासी संघटनेच्या अध्यक्ष व्यंकटेश आणि त्यांचे सभासद सदस्य प्रदीप क्षीरसागर, निखिल काळे, प्रसन्न शहा, विश्वनाथ शानबाग, संतोष खरात, बाळ लोणंदकर, doctor Vijaykumar Deshmukh, Pawan Suryavanshi, rotary president Pravin Chandwadkar इत्यादी मान्यवर उपस्थित होते. निवेदनामध्ये लांब पल्ल्याच्या सुपरफास्ट गाड्या लोणंद रेल्वे जंक्शन येथे थांबवण्यात याव्या, तसेच रेल्वे गार्डन पुन्हा नव्याने निर्माण करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी लोणंद रेल्वे स्टेशन अधीक्षक रामटेके साहेब, आरपीएफ अधिकारी चौंडकर साहेब आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते. लोणंद रेल्वे जंक्शनचे काम पूर्णत्वात आले असून लवकरच याचा उद्घाटन सोहळा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपूर्ण देशातील एकशे पस्तीस रेल्वे जंक्शन स्थानकाबरोबर लोणंद रेल्वे जंक्शन स्थानकाचाही ऑनलाईन उद्घाटन समारंभ करण्यात येणार आहे. जंक्शन स्टेशनची पाहणी केल्यानंतर Satara railway station, Jejuri railway station पाहणी केली. त्यानंतर जेजुरी येथील मल्हारी मार्तंड देवस्थानला सपत्नीक विधिवत पूजा अर्चा करून मल्हारी मार्तंडचे दर्शन घेतले. या प्रसंगी मार्तंड देवस्थानच्या वतीने त्यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. Chief commercial inspector Ranglal Yadav उपस्थित होते. Ground reporting Bal Lonandkar.